नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रिओ पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताची सुवर्ण कामगिरी, उंच उडीत थंगावेलूला सुवर्ण तर भाटीला कांस्यपदक, पदक विजेत्यांवर अभिनंदनाचा वर्षाव. सततच्या आव्हानात्मक परिस्थितीमध्येही भारतीय लष्करानं बजावली कौतुकास्पद कामगिरी, राष्ट्रपतींचं प्रतिपादन. स्वामी विवेकानंद यांनी भारताच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचं जगाला दर्शन घडवलं, व्यंकय्या नायडू. भारताला एनएसजीचं सदस्यत्व मिळावं यासाठी अमेरिका भारताला नेहमीच सहकार्य करेल, अमेरिकी परराष्ट्र मंत्रालयाचा पुनरुच्चार. कावेरी पाणी वाटप प्रकरणी पंतप्रधानांनी हस्तक्षेप करावा, कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांची विनंती. आणि आता सविस्तर वृत्त. रिओ पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताच्या मरियप्पन थेंगावेलूनं आज सुवर्णपदकाची कामगिरी केली. एक पूर्णांक एकोणनव्वद मीटर उंच उडी मारत त्यानं ही सुवर्ण कामगिरी केली. भारताच्या वरुण सिंग भाटीनं उंच उडीत कांस्यपदक पटकावलं. याआधी झालेल्या लंडन पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताला केवळ एका रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं होतं. जलतरणपटू मुरलीधर पेटकर यांनी एकोणीसशे बहात्तरमध्ये झालेल्या पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताला सर्वात पहिलं सुवर्णपदक मिळवून दिलं होतं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच केंद्रीय क्रीडामंत्री विजय गोयल यांनी या गौरवास्पद कामगिरीबद्दल एम थंगावेल्लू आणि वरुण सिंग भाटी याचं अभिनंदन केलं आहे. दरम्यान क्रीडा मंत्रालयानं सुवर्णपदक विजेत्या एम थेंगावेल्लूला पंच्याहत्तर लाख रुपयांचं तर कांस्य पदक विजेत्या वरुण सिंग भाटीला पंचवीस लाख रुपयांचा पुरस्कार जाहीर केला आहे. देशातल्या आव्हानात्मक परिस्थितीचा सामना करण्यात लष्करानं नेहमीच कौतुकास्पद कामगिरी बजावली आहे, अशा शब्दात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी लष्कराचा गौरव केला आहे. चेन्नई इथल्या ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमीच्या दीक्षांत समारंभात राष्ट्रपती बोलत होते. एकविसावं शतक हे जहाल संघर्षाचं शतक असून शांतता आणि स्थैर्य कायम राखण्यासाठी सक्षम सैन्य दलाची गरज असल्याचं राष्ट्रपतींनी सांगितलं. देशांतर्गत कठीण प्रसंगी लष्करानं बजावलेल्या कामगिरीमुळे लोकांचा विश्वास वाढीला लागला असल्याचं राष्ट्रपती यावेळी म्हणाले.
स्वामी विवेकानंद यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताच्या समृद्ध संस्कृतीच्या वारशाचं दर्शन घडवलं असं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. हैदराबाद इथं Vivekananda Institute of Human Excellence या संस्थेच्या सोळाव्या वार्षिक समारंभाचं उद्घाटन आज नायडू यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. हिंदुत्व हा केवळ धर्म नसून ती जीवन जगण्याची पद्धत आहे. सगळ्यांनी आपल्या मातृभूमीच्या प्रती निष्ठावान असायला हवं असंही ते म्हणाले. यावेळी नायडू यांनी अफजल गुरुला हिरो मानणाऱ्या तसंच दहशतवादाला बळ देणाऱ्यांची निंदा केली. भारताला अणुपुरवठादार गटाचं अर्थात एनएसजीचं सदस्यत्व मिळावं यासाठी अमेरिका भारताबरोबर भरीव सहकार्य करत राहील याचा पुनरुच्चार काल अमेरिकेनं केला. अमेरिकी परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्या एलिझाबेथ त्रुदा यांनी वॉशिंग्टन इथं ही माहिती दिली. या मुद्द्याबाबत अमेरिका चीनशी बोलणी करत असल्याच्या प्रश्नाबाबत उत्तर देणं त्यांनी टाळलं. भारताला एनएसजी सदस्यत्व द्यायला विरोध करणारा चीन हा एकमेव मोठा देश आहे. अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रात कॅनडाच्या आधुनिक तंत्रज्ञानाचं सहकार्य मिळालं तर या क्षेत्रात भरीव कामगिरी साधता येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. कॅनडाचे नैसर्गिक संसाधन मंत्री जेम्स कार यांच्या नेतृत्वाखाली उच्चस्तरीय शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांची मुंबईत भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. अपारंपरिक ऊर्जेच्या क्षेत्रात पुढाकार घेतला असून ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या क्षेत्रात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रात कॅनडा महाराष्ट्राला आवश्यक ते सहकार्य करेल असं जेम्स कार यांनी यावेळी सांगितलं. कावेरी पाणी प्रश्नाबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हस्तक्षेप करावा अशी विनंती कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी केली आहे. कावेरी पाणी प्रश्नासंबंधी राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक घेऊन ही समस्या सोडवावी अशी विनंती त्यांनी पत्राद्वारे पंतप्रधानांना केली आहे. दरम्यान तामिळनाडूला कावेरीचं पाणी देण्याच्या विरोधात काल कर्नाटक बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. दक्षिण कर्नाटकात जनजीवन पूर्णपणे ठप्प झालं होतं, तर राज्याच्या इतर भागातही बंदला चांगला प्रतिसाद मिळाला. कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरी तालुक्यातल्या धामोड इथं तीन तरुण शेतकऱ्यांनी सामूहिक शेतीचा प्रयोग यशस्वी करून दाखवला आहे.
कोल्हापूरमधल्या राधानगरी तालुक्यातल्या धामोड या पश्चिम भागात लालसर मुरबाड जमिनीत प्रामुख्यानं खरीपाची पिकं घेतली जातात.
ऊस, भात, भुईमूग या पारंपरिक पिकांशिवाय अन्य पीक अल्प प्रमाणात घेतलं जातं. त्यामुळे कमी कालावधीत अधिक उत्पादन देणाऱ्या शेतीचा तंत्रशुद्ध अभ्यास करून ओमकार आमटे, युवराज सूर्यवंशी आणि सर्जेराव पाटील या युवकांनी करार पद्धतीनं शेती घेऊन सामूहिक शेतीचा प्रयोग केलाय. चार एकर शेतीत आठ फूट अंतराच्या सरी पाडून त्यात तैवान या संकरित जातीच्या एकरी अकराशे पपई रोपांची लागवड केली. संपूर्ण बागेत पॉलिथिन पेपरचा वापर करून ठिबकद्वारे सर्व रोपांसाठी पाण्याचं नियोजन केलं. औषध फवारणी तसंच खतांची मात्रा वेळेवर दिल्यानं बागेतली रोपं जोमदार वाढली.
साधारणतः लागणीपासून मे महिन्यामध्ये, म्हणजे ऑक्टोबरपासून मे महिन्याच्या आठ महिन्याच्या दरम्यान आमचं बाग चालू झाली. आठ महिन्यापासून आतापर्यंत एक साधारणतः तीन साडेतीन महिन्यामध्ये तीस टन माल आम्ही काढलेला आहे. सरासरी हमीभावाचा हमीभाव आम्हाला पंधरा रुपये पर किलो या पद्धतीनं दर मिळालेला आहे. इथून पुढे अजून साधारणतः एक साठ ते सत्तर टन माल निघेल ही अपेक्षा ठेवलेली आहे.
सामूहिक शेती फायद्याची ठरत असल्याचं सर्जेराव पाटील यांनी म्हटलंय.
तिघं एकत्र आलो आणि तिघांनी मिळून शेती केली, त्यामुळे त्याचे रिझल्ट आता कसे आम्हाला भाव चांगला. गेल्या वेळी मी पपई केली होती इथं आणि त्यावेळी तेवढा भाव मला मिळाला नाही. आता त्याचा डबल भाव ह्यावेळी मिळतोय. याचं कारण की ग्रुप शेती आपण जी करतोय ती कधी पण म्हणजे व्यापाऱ्याच्या हिशोबानं व्यापारी आपल्याकडे आकृष्ट होईल, एक किंवा दोन व्यापारी आपण शोधू शकतोय, त्यामुळे त्यामुळे ही शेती फायद्याची ठरते त्या हिशोबानं.
धामोडसारख्या दुर्गम डोंगराळ भागात पपई शेतीचा यशस्वी प्रयोग म्हणजे शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा मंत्र देणारा ठरत आहे.
कोकण रेल्वेमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सामान तसंच मौल्यवान वस्तूंची चोरी रोखण्यासाठी रेल्वेनं अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावले आहेत. कोकण रेल्वेच्या एकोणीस स्थानकांवर ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. महाराष्ट्रातल्या सात रेल्वे स्थानकांवर असे कॅमेरे बसवण्यात आले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड, चिपळूण आणि रत्नागिरी या स्थानकांचा यामध्ये समावेश आहे, असं कोकण रेल्वेचे विभागीय व्यवस्थापक बाळासाहेब निकम यांनी सांगितलं.
या सी सी टी व्हीच्या माध्यमातून एकंदर ज्या हालचाली असतील त्याच्यावर चांगले देखरेख ठेवण्याला आपल्याला मदत होईल आणि सुरक्षेच्या दृष्टीने हे एक आणखी एक पाऊल आहे. आणि ज्या काही चोऱ्यांचं प्रमाण अलीकडे थोडं वाढलं होतं त्याला आळा बसला अशी मला खात्री आहे.
या यंत्रणेचं नियंत्रण मडगाव इथून करण्यात येत आहे. कोकण रेल्वेचं विद्युतीकरण करण्याच्या प्रकल्पाला मंजुरी मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, असंही त्यांनी सांगितलं.
यवतमाळ जिल्ह्यातला कळंबचा चिंतामणी हा विदर्भातील प्रसिद्ध अष्टविनायकांपैकी एक. श्री गणेश पुराण, श्री मुद्गल पुराण आदी पौराणिक ग्रंथांमध्ये कळंबचा उल्लेख कदंब नगरी या नावानं आढळतो. कापसापासून धागा तयार करण्याचा शोध लावणाऱ्या गुत्सुमद ऋषींचं कळंब म्हणून ही हे गाव ओळखलं जातं. चिंतामणीचं हे मंदिर पुरातन असून इंद्रानं या मंदिराची स्थापना केल्याची आख्यायिका आहे. दक्षिणमुखी मूर्तीचा गाभारा जमिनीपासून तीस ते बत्तीस फूट खोलवर आहे. दक्षिणमुख असलेली ही जगातील एकमेव मूर्ती असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. कळंब गावाजवळून वाहणारी नदी दर बारा वर्षांनी प्रत्यक्ष गाभाऱ्यात अवतरते. नदीच्या पाण्याचा श्रींच्या मूर्तीला स्पर्श झाल्यानंतर हे पाणी ओसरतं. मंदिर संस्थांतर्फे दरवर्षी विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. राज्यात गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. हिंदू समाजाचा हा उत्सव उस्मानाबाद जिल्ह्यातल्या काजळा या गावात एक मुस्लिम कुटुंब गेल्या वीस वर्षांपासून मोठ्या मनोभावे साजरा करत आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यातल्या काजळा गावातल्या बिस्मिल्ला गुलाब शेख या एकोणीसशे त्र्याण्णवचा भूकंप झाल्यापासून घरी गौरी गणपतीची स्थापना करतात. या उत्सवात सर्व कुटुंब सहभागी होतं. शेख यांच्या घरी केलेली आरास पाहण्यासाठी आणि हळदी कुंकवासाठी महिला आवर्जून येतात. बिस्मिल्ला शेख या एकादशी करतात, मंदिरात जातात, अभंग गातात आणि कीर्तनही करतात. गणपतीच्या दहा दिवसात शेख यांच्या घरी मांसाहारही टाळला जातो.
मी लक्ष्मीचा सण साजरा करते आणि लक्ष्मीच्या हित गाठीपासून लक्ष्मीच्या ती गाठी भेटल्या म्हणून तेव्हापासून मी लक्ष्मी बसविते. पुन्हा तिथून लक्ष्मी आल्या की लगेच हळदी कुंकू वाहते, काढते, वाहून त्यांना पाटावर पुजते. पहिल्या झुटला आधी तरी पहिला झुप झुपलं हे पुजल्या की पुन्हा त्यांना निवद दाखवते. कशाचा तर त्या ह्याचा भाताचा म्हणा किंवा शेवायच्या भाताचा म्हणा, हे असा निवद मी दाखवते. आणि तिथून पुन्हा ठेवते. पुन्हा दुसऱ्या दिवशी काय करते, पुरणपोळीचा निवद करते. आणि हिंदूच्या बी महिला येत्या त्या पुन्हा गाठी घ्यायला तिसऱ्या दिवशी हिंदूच्या बी महिला येत्या त्या, मुस्लिमच्या बी महिला येत्या त्या गाठी घ्यायला. हा, ब्राह्मणाच्या येत्या त्या, मुसलमानाच्या येत्या त्या, अगर किंवा वाण्याच्या म्हणा बामणाच्या सगळ्या ही ह्या एवढ्या महिला सगळ्याच येत्या त्या गाठी घ्यायला. असं काय नाही माझं काय म्हणणं, सगळ्याच येत्यात.
सातशे घर असलेल्या या गावातील सामाजिक एकतेचं हे उदाहरण आदर्श घेण्याजोगंच आहे.
मुंबईत गणेशोत्सवाची धूम असतानाच अनेक गणेश मंडळांनी देखाव्याद्वारे सामाजिक संदेश देण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. विक्रोळीमधल्या सार्वजनिक उत्सव समितीनं अवयवदानाबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी चलचित्राचा देखावा मांडला आहे.
विक्रोळीचा विघ्नहर्ता या सत्तेचाळीस वर्ष जुन्या सार्वजनिक उत्सव गणेश समितीनं वनसंरक्षणाचा संदेश देखाव्यातून दिला आहे. या देखाव्यात पर्यावरण रक्षणाचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलं आहे. विक्रोळीतल्या बालमित्र मंडळानं जगातल्या सद्यस्थितीवर एक लघुपटाद्वारे भाष्य केलं आहे. या मंडळानं दर्शनाला येणाऱ्या भक्तांसाठी बसण्याची विशेष सोय केली आहे. धुळे इथल्या हिंदू एकता गणेशोत्सव समितीतर्फे यावर्षी पर्यावरण वाचवा, प्रदूषण मुक्ती, पाणी आणि जंगल वाचवा या विषयावरील आरास करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे यांनी गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. महापौर कल्पना महाले यावेळी उपस्थित होत्या. एक पथनाट्यही यावेळी सादर करण्यात आलं. गणेशोत्सव काळात कोकणात विविध पारंपरिक लोककलांना स्थान दिलेलं आढळतं. रायगड जिल्ह्यात गौरी पूजनाची गाणी विशेष करून गायली जातात. गौरी पूजनाच्या दिवशी रात्री महिला एकत्र येऊन पारंपरिक गाणी म्हणतात. या गाण्यांना लाटणं पाटावर किंवा उलट्या परातीवर घासून आलेल्या आवाजाची साथ दिली जाते. या गीतांमधून सासरच्या आणि माहेरच्या लोकांसाठी गौरीपुढे गाऱ्हाणं मांडलं जातं. या लोककलेच्या माध्यमातून सासर आणि माहेरचं नातं दृढ होताना दिसतं. बसलेली, उभी, खुर्चीत बसलेली, कागदी मुखवटा, मूर्ती किंवा लाकडी हातापायांची अशा विविध रूपातून गौराईचं दर्शन होतं. आज श्री गणेशाबरोबरच गौराईंचं विसर्जनही होणार आहे. अठ्ठावीसाव्या पुणे फेस्टिव्हलचा एका शानदार समारंभात ज्येष्ठ सिने अभिनेत्री शर्मिला टागोर यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. यावेळी दिग्विजय सिंग यांच्या हस्ते शर्मिला टागोर यांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून या महोत्सवाद्वारे आपल्याला संस्कृतीची ओळख होते असं दिग्विजय सिंग यांनी यावेळी सांगितलं.
सुरेश कलमाडी यांच्या या फेस्टिवलमुळे नवोदित कलाकारांना आपली कला दाखवण्यासाठी व्यासपीठ मिळालं आहे, असंही सिंग म्हणाले. पुण्यात येत्या सत्तावीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या दरम्यान गोव्याच्या धर्तीवर सनबर्न महोत्सव आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती पर्यटन मंत्री जयकुमार रावळ यांनी दिली. यावेळी मराठी संस्कृती आणि सण यांचं दर्शन घडवणारा कार्यक्रम सादर करण्यात आला. कार्यक्रमाला अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री तसंच पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, सिने कलावंत शेखर सुमन, आदित्य पांचोली, नेहा पेंडसे, मल्लिका शेरावत तसंच पूजा हेगडे उपस्थित होते. मदर तेरेसा यांना संतपद दिल्याबद्दल येत्या रविवारी नागपूर इथं ऋषीपद महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. नागपूर इथल्या संत फ्रान्सिस डी सेल्स गिरिजाघर इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती आर्च बिशप अब्राहम विरुद्ध कुलंगारा यांनी दिली. ते नागपूर इथं बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मदर तेरेसा यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात येणार असून नृत्य नाटिका कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आल्याची माहिती आर्च बिशप यांनी दिली. महाराष्ट्रातल्या ख्रिश्चन बांधवांची पंढरी समजल्या जाणाऱ्या अहमदनगर जिल्ह्यातल्या हरेगाव इथं प्रभू येशू ख्रिस्तांच्या मातोश्री संत मेरी अर्थात मारिया यांच्या दोन दिवसांच्या जन्मोत्सव यात्रेला आज प्रारंभ झाला. मुंबईतील माउंट मेरी तसंच मद्रास येथील वेलांकनी इथं साजरा होणाऱ्या जन्मोत्सवात सहभागी होऊ न शकणाऱ्या बांधवांसाठी ख्रिश्चन धर्मगुरू फादर बादर यांनी एकोणसत्तर वर्षांपूर्वी ही परंपरा सुरू केली. मुंबईसह राज्याच्या कोनाकोपऱ्यातून दरवर्षी सहा ते सात लाख भाविक इथं येतात. यामध्ये पायी दिंडीने येणाऱ्यांची संख्या मोठी आहे. या यात्रेत धर्मप्रसारक तत्त्वज्ञानाचे धडे दिले जातात. शेतकऱ्यांच्या उत्पादनाला थेट बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी जास्तीत जास्त विक्री केंद्र निर्माण करावीत असं मत नियोजन आणि पणन विभागाचे अप्पर मुख्य सचिव सुनील पोरवाल यांनी व्यक्त केलं. ते नागपूर इथं शेतकरी आठवडी बाजार आढावा बैठकीत बोलत होते. आठवडी बाजाराच्या संकल्पनेनुसार शेतकऱ्यांनी स्वतः पिकवलेला मालच विक्रीला आणावा, ज्यामुळे ग्राहकांचा विश्वास संपादन करता येईल असं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांनी केवळ अनुदानावर अवलंबून न राहता उत्तम दर्जाचा माल विक्रीसाठी आणावा, बाजारासाठी लागणारी जागा संबंधित विभाग कृषी पणन विभागाला उपलब्ध करून देतील असंही पोरवाल म्हणाले.
आधुनिक आणि समकालीन भारतीय नाट्य चळवळीतील विख्यात रंगकर्मी ई अल्काझी यांच्या नाट्य कारकिर्दीवर आधारित the theatre of E Alkazi या प्रदर्शनाचं मुंबईत आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनात अल्काझी यांच्या प्रदीर्घ नाट्य प्रवासांचं प्रत्ययकारी दर्शन विविध छायाचित्रांच्या माध्यमातून घडतं. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचे संचालक म्हणून अल्काझी यांनी घडवलेल्या अनेक दिग्गज कलाकारांचं दर्शनही या प्रदर्शनात पाहायला मिळतं. रंगभूमीकडे बघण्याचा अल्काझी यांचा आगळावेगळा दृष्टिकोन या प्रदर्शनातून प्रामुख्यानं समोर येत आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा असं म्हणत नाट्यरसिकांची मनं जिंकणारी ती फुलराणी अर्थात दिवंगत अभिनेत्री भक्ती बर्वे यांचा आज जन्मदिवस. बालरंगभूमी गाजवणाऱ्या भक्ती बर्वे यांनी आकाशवाणीवर निवेदिका म्हणून काम केलं. त्यानंतर दूरदर्शनवर वृत्तनिवेदिका म्हणून त्यांनी आपला वेगळा ठसाही उमटवला. अशोक हांडे यांच्या माणिक मोती या कार्यक्रमाचं त्यांनी केलेलं निवेदनही खूप गाजलं. पु ल देशपांडे यांची ती फुलराणी म्हणजे भक्ती बर्वे असं समीकरणच त्यांच्या संस्मरणीय अभिनयातून तयार झालं.
How sweet, how sweet, lovely, charming beauty, hi. चमचे धरत्याल मंजूचे पाय, कुत्र्या वाणी घोळतील गोंडा, तरण्या पोरांचा दारात लोंढा. Hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Philip. Manju Ben केम छो, how do you do? Come come, go hanging garden. I beg your pardon. कुणी आणतील शिलिकची साडी, कुणी देतील मोत्याची कुडी, कुणी घालतील फुलांचा सडा, तुला शिकवीन चांगलाच धडा.
आई रिटायर होते या नाटकातील त्यांनी केलेली आईची भूमिकाही खूप गाजली. जाने भी दो यारो या हिंदी सिनेमातील भक्तीची भूमिकाही कायम स्मरणात राहील. मराठी नाट्य क्षेत्रातल्या कामगिरीसाठी त्यांना एकोणीसशे नव्वदमध्ये संगीत नाटक अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. बारा फेब्रुवारी दोन हजार एक रोजी भक्ती बर्वे यांचं अपघाती निधन झालं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रिओ पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताची सुवर्ण कामगिरी, उंच उडीत थंगावेलूला सुवर्ण तर भाटीला कांस्य पदक, पदक विजेत्यांवर अभिनंदनाचा वर्षाव. सततच्या आव्हानात्मक परिस्थितीमध्येही भारतीय लष्करानं बजावली कौतुकास्पद कामगिरी, राष्ट्रपतींचं प्रतिपादन. स्वामी विवेकानंद यांनी भारताच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचं जगाला दर्शन घडवलं, व्यंकय्या नायडू. भारताला एनएसजीचं सदस्यत्व मिळावं यासाठी अमेरिका भारताला नेहमीच सहकार्य करेल, अमेरिकी परराष्ट्र मंत्रालयाचा पुनरुच्चार. कावेरी पाणी वाटप प्रकरणी पंतप्रधानांनी हस्तक्षेप करावा, कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांची विनंती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.